नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधीपर्यंत राहणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती प्रचंड दबाव. हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधीपर्यंत राहणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती प्रचंड दबाव. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधीपर्यंत राहणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती या ठिकाणी प्रचंड दबाव. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधीपर्यंत राहणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती या ठिकाणी प्रचंड दबाव. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्याच्या कंडिशनला सोयाबीनच्या बाजार भावाची स्थिती काय आहे, आंतरराष्ट्रीय बाजाराची स्थिती काय आहे, दबाव कशामुळे आहे आणि हा दबाव दूर होऊ शकतो का, या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आता जाणून घेऊयात.
सध्याच्या कंडिशनला बघणं गरजेचं आहे की सोयाबीनच्या भावावरती दबाव का आहे. दबावांच्या कारणांचा जर विचार केला तर जागतिक सोयाबीन उत्पादनातील वाढ, मार्च महिन्यामध्ये जागतिक सोयाबीन उत्पादनाचा होणारा पुरवठा, देशांतर्गत बाजारामध्ये मोहरीची होणारी आवक, खाद्यतेलाचा विक्रमी साठा, येऊ घातलेल्या निवडणुका, सध्या वाढलेली सोयाबीनची विक्री या सर्व कारणांचा एकत्रित विचार केला तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव प्रचंड दबावात आहे. सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी 4200 ते 4500 आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 3.5 वर्षांच्या निच्चांकी म्हणजे $12 प्रतिबुशेलच्या लेवलच्या खाली आला आहे. भविष्यात कधीपर्यंत दबाव राहणार तर लक्षात घ्या की इथून पुढे सोयाबीनचा बाजारभाव दबावातच राहणार आहे. कमीत कमी निवडणुका संपेपर्यंत सोयाबीनच्या बाजारभावामध्ये तेजीची शक्यता दिसत नाही. यामुळे आपल्याला इथून पुढे सोयाबीनचा बाजारभाव 4200 ते 4800च्या दरम्यान दिसणार आहे. कधी तेजी कधी मंदी या पद्धतीचं चित्र राहणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनची विक्री कोणत्या भावावर करायची तर लक्षात घ्या, प्रचंड तेजीची अपेक्षा संपल्यामुळे प्रत्येक तेजीमध्ये जर आपण टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री केली तरच आपला या ठिकाणी होईल 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.